बहार विधानसभेचे निकाल जाहीर झाले आणि जवळपास दोनशे जागावर एन डी ए पुढं आहे आणि त्या ठिकाणी आर जे डी आणि त्यांचे मित्रपक्ष काँग्रेस यांची मोठ्या प्रमाणावर हाल झाली आत्ता जे निकाल दिसत आहेत त्याहून अठ्ठावीस जागा आर जे डीला आणि पाच जागा फक्त काँग्रेसला दोनशे जागा आहे एन डी एला जे डीला त्र्याऐंशी एल जी पीला पंचवीस अशा प्रकारची बी जे पीला एकोणनव्वद अशा प्रकारची स्थिती आहे मला असं वाटतं की दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार पंचवीस या साऱ्या एकामागं एक सगळ्या निवडणुका बिहारमध्ये जिंकलेल्या त्याचं कारण आहे या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व जागतिक पातळीवरचं नेतृत्व हे आता मान्य झालेलं आहे बिहारची जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये काँग्रेसने लोकांना कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला आर जे डीने कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला की भारतीय जनता पार्टीनं मताची चोरी केली महाराष्ट्राचा मुद्दा घेऊन ते देशभर फिरले परंतु साफ या मुद्द्याला बिहारच्या जनते या देशात भारतीय जनता पार्टीने शिक्षा या कामावर पुन्हा एकदा शिक्कामोहत्क झालं आहे आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचं नेतृत्व सिद्ध झालं आता बिहारमध्ये जो निकाल लागला याच्यावर आता काँग्रेस म्हणते की बोट बँक झाले काही मध्ये घोटाळा झाला याच्यावर काय सांगत ई व्ही एम काँग्रेसच्याच काळात आला आहे आणि लोकसभेच्या निवडणुका ज्या झाल्या त्या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षित जागा मिळाल्या नाही अपेक्षित मतं मिळाली नाही हेच ई व्ही एम आम्ही विधानसभेला वापरतो हे जिंकले तर यु एममध्ये घोटाळा नाही हे कर्नाटकमध्ये जिंकले हे हिमाचलमध्ये जिंकले त्या टायमात यू एमध्ये ऑब्जेक्शन नाही घेतलं पण जेव्हा कधी भारतीय जनता पार्टी जिंकती त्या टायमाला ई व्ही एमवर ऑब्जेक्शन घ्यायचं जनमत आपल्या पाठीमागं नाही असं न दिसू जाता केवळ हा ईव्ही एम घेऊन आणि दाखवा एखादी ई व्ही एम करून हे चॅलेंज कोणाला काय येणारा बिहारमध्ये मुख्यमंत्री कोण असतो त्याच्यामध्ये एम डी पी आहे बी जे पी आहे त्याच्यानंतर जे डी यू आहे हे सगळे नेते एकत्र बसतील आणि निर्णय करतील हे काम नेत्यांचं आहे आमच्या एन डी एचं आहे हे निर्णय करतील तो बिहारचा मुख्यमंत्री बिहारला धरून आता महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक कसा वाद पाहिजे आता विचारायची गरज नाही बिहारच्या निवडणुकीच्या अगोदर लोकांनी धरले आहे या राज्यातल्या जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिका नगरपंचायती आणि महापालिका भारतीय जनता पार्टी जोरदार स्थानिक स्वराज्य निवडणुकी राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणुका आहे या निवडणुकीमध्ये राज्य पातळीवर निर्णय झाल्याच्या निर्णय आरक्षणाची वाट पाहणं चालली जिल्हा पातळीला निर्णय घेण्याचे अधिकार दिले ज्या हो ठिकाणी शक्य होईल त्या ठिकाणी आम्ही युती करणार आहे आणि जर समजा काही ठिकाणी राज्यामध्ये असं होऊ शकतं की युती होणार नाही परंतु कोणी कुठूनही लढलो आम्ही तरी आमचं जे महायुतीचं सरकार आहे हे सरकार पूर्णपणानं या राज्यातल्या निवडणुकांची